बोले.
अंतापूरकर आज तुमच्या सोबत आले, कधी त्यांचा प्रवेश,
ते विमान आहे ना, विमानामध्ये काही माझं खाजगी विमान नाही आहे. विमानामध्ये अनेक प्रवासी आहेत, काय पंजाबचे होते, काय महाराष्ट्राचे होते, मी नांदेडचा आहे. विमानात अनेक लोक भेटतात, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
चर्चा वगैरे काय झाली आज?
कोणाची नाही, अंतापूर मागे बसले होते, मी पुढे बसलो होतो.
अंतापूरकर बरं सर, डी पी सावंत साहेबांनी तुमची साथ सोडली, ते काँग्रेसमध्ये त्यांनी उमेदवारी मागितली.
हां हां नाही, डी पी सावंत काँग्रेसमध्येच आहेत ना. डी पी सावंत काँग्रेस सोडली नव्हती, ते काँग्रेसमध्येच आहेत. त्यामुळे त्यांनी उमेदवारी मागितली असेल, त्याचं आश्चर्य वाटण्यासारखं काय? ते काय त्यांनी पक्ष कुठल्या अन्य पक्षात प्रवेश केलेला नव्हता. ते मध्यंतरी आजारी होते आणि नंतर ते काँग्रेसमध्येच राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांना वाटलं असेल काँग्रेसमध्ये मागितली उमेदवारी.
अन्य काही तुमचे शिलेदार जसं जयश्री पावळे असतील, मनोहर शिंदे, आणखीन काही माजी पदाधिकारी ज्यांनी भाजपमध्ये तुमच्यासोबत प्रवेश केला होता नंतर आणि आता ते परत काँग्रेसकडे जात आहेत.
हां हां ठीक आहे, असं स्थानिक परिस्थितीप्रमाणे लोक निर्णय घेतात. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, मी कुठल्याही व्यक्तीला त्यांनी पक्ष सोडून माझ्याबरोबर या असा आग्रह मी कधीच केला नव्हता. मग ज्यांना वाटलं ते आले माझ्याबरोबर, ज्यांना वाटलं नाही ते राहिले मागे. काय
शेवटचा शेवटचा प्रश्न, मीनल खतगावकर यांनी बंडाचा इशारा दिला. त्यांनी म्हटलं की पक्षाने जर मला संधी दिली नाही तर नायगावमधून अपक्ष लढणार.
आता त्यांचं वरिष्ठ पातळीवर कदाचित बोलणं चालू आहे, अजून वेळ आहे त्याला. इतक्या लवकर काही मी सांगू शकत नाही की उमेदवारीचा विषय जो आहे तो भाजपमध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा करून माहिती घेऊन ठरवला जातो. अद्याप कोणाची उमेदवारी जी कुठल्याच जिल्ह्यामध्ये निश्चित झालेली नाही आहे आणि त्यामुळे ठीक आहे, त्यांना त्यांचं
अपक्षाची तयारी त्यांनी सुरू केली, त्यांनी घोषणाच करून टाकली.
अनेक लोक अनेक लोक प्रयत्नात आहेत, बघूया.
साहेब, काँग्रेसने मिशन भोकर सुरू केलेलं आहे, जनसंवाद केलेला आहे.
हां,
वसंतरावांनी तुमच्या विरोधात आता भोकरमध्ये शड्डू ठोकलेला आहे.
तर ठेकू द्या त्यांनी, पण ते जिल्ह्याचे खासदार आहेत ना. जिल्हा फक्त काय भोकर एक जिल्हा नाही, त्यांचे सगळे जिल्हा अध्यक्ष इकडेच आहेत. महा नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे जबाबदारी ज्या ज्या जिल्हा अध्यक्ष आहेत, जिल्ह्यामध्ये इतर तालुक्यामध्ये सुद्धा इलेक्शन होणार आहे.
तर भोकरवरती जास्त भोकरवरती जास्त भाकर भोकरवरती जास्त लक्ष काँग्रेसचं आहे.
मला आनंद आहे, बाकी ठिकाणी आम्हाला मोकळीक आहे, त्यामुळे चांगलं आहे ना, आनंद आहे मला, आनंद आहे.